जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आज वार आहे गुरुवार. गुरुवारी संध्याकाळी दहा वाजता जाहीर प्रचार थांबणार आहे. घोडेगाव पेठ गटामध्ये हवा कोणाची आणि मतदारांचा कल काय आहे, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची चुरस पाहायला मिळते. आपण या श्रीराम हॉटेलमध्ये आहोत. भाऊ, कोणाची हवा घोडेगाव गटात? तुमचं काय नाव? नाव काय?
रावलं.
गाव कुठलं?
दोन दोन माळ.
गाव कुठलं? तुम्ही इकडे नाही का मतदानाला?
आहे ना.
कोणाची हवा, शिवसेना की धनुष्यबाण?
घड्याळ.
घड्याळ म्हणजे काय, हुलेताई?
हम्म.
काय नाव त्यांचं? मंगलताई का?
हम्म.
कोणाची हवा?
राष्ट्रवादीच.
राष्ट्रवादीचीच. सर, कोणाची हवा?
नाही, मी मुंबईकर आहे, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
गाव कुठलं?
मी दोनमाळचाच आहे, परंतु
बरं, दोंडमाळ कुठल्या जिल्हा परिषद गटामध्ये येतं?
घोडेगाव आहे, घोडेगाव पंचायत.
मला सांगा, तुम्ही घोडेगावमध्ये आहेत, ह्याच्या अगोदर देवीदास दरेकर जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांचं काम चांगलं की आता नवीन जे ओपनिंग आहे
नाही, आपण आहे ना मुंबईला असल्यामुळे आपण जास्त काही सांगू शकत नाही, जास्त नाही सांगू.
गावाकडचं माहीत नाही. कोणाची हवा?
जास्त माहीत नाही.
तुमचं कुठलं गाव?
आम्ही एकाच गाव.
तरी आयडिया नाही. कोणाची हवा?
हवा दो दोघांची पण आहे.
कोण निवडून येईल?
शक्यतो म्हणजे हे कैलासभाऊ वगैरे निवडून येतील.
जिल्हा परिषदेला कोण येईल, हुलेताई का दरेकरताई?
आता सांगता येत नाही तसं.
एक अंदाज.
अंदाज जे कामाच्या याच्यावर आहे.
घड्याळ की धनुष्यबाण?
हे घड्याळ येईल शक्यतो.
घड्याळ येईल. आपल्यासोबत काही इतर मंडळी असणार आहेत. जरा इकडे मागे दोघे जण बसलेले आहेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
काळेवाडी, दरेकरवाडी, घोडेगाव.
अरे म्हणजे भाऊकी.
हो.
काय आडनाव?
काळे, मंगेश काळे.
मंगेश काळे. आता ह्या घोडेगाव गटामध्ये सुवर्णा दरेकर आणि मंगलताई हुले दोन जिल्हा परिषदेला उमेदवार आहेत. काय कोणाची हवा?
सर्वानुमते तशी राष्ट्रवादीची हवा जास्त आहे. मंगलताई हुले आणि कैलासबा काळे बऱ्याच लीडनी तिनाची सर्वांची चर्चा आहे.
तुमचं गाव कुठलं?
काळेवाडी.
दरेकरवाडी कुठे आहे?
आमच्याच वार्डात आहे.
मग आता मला सांगा, तुमच्या गावातल्या सुवर्णाताई दरेकर जिल्हा परिषद निवडणुकीला उभे आहेत, गावकीला साथ नाही?
हो. नाही, म्हणजे तसं नाही, तर मंगलताईंना अनुभव आहे, पा सरपंच पद होते, सात आठ कोटीची कामं केलीत आणि थोडं रिलेशनमध्ये असल्यामुळं शेवटी आम्हाला मतदान करणंच आहे आणि पक्ष राष्ट्रवादी पक्षात असल्यामुळं मतदान करणं गरजेचं आहे.
तर देवीदास दरेकर या अगोदर जिल्हा परिषद सदस्य होते, मग त्यांनी काही कामं नाही केली?
आणि हो केली ती थोडीफार कामं केली, ब्लॉक बसवले ते तिथं मंदिरापुढं, पण बाकीची कामं नामदार साहेबांच्या माध्यमातून जास्त आलीत. पुढं ओढ्यावर दोन जागी केटी असेल असेल कैलासबुवांनी त्यांच्या काळात पाण्याची टाकी उभारली, स्मशानभूमी असेल किंवा सुशोभीकरण असेल, अशी बरीच कामं केली.
झेडपी रो याला शाळेला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला. आता आठ दिवसापूर्वी आम्ही नामदार साहेबांकडे गेलतो, म्हणले आचारसंहिता संपू द्या, स्मशानभूमीच्या रोडला तुमची परवानगी देऊन टाकू.
देवीदास दरेकर यांच्यावर नाराज का?
नाही, नाराज नाही आम्ही, नाराज करू ना, काम करणाऱ्याच्या सोबत आहे आम्ही. नामदार साहेबांनी आमच्या भागात एवढी कामं केली तर मग थोडं केलंच पाहिजे ना.
अहो, देवीदास दरेकरांनी या मतदारसंघामध्ये रस्ते केले, पाणी योजना राबवल्या.
ना रस्त्यांबद्दल दरेकर बोलतील.
तुमचे अच्छा, काय तुम्हाला काय सांगायचं का?
रस्त्यामध्ये अशी परिस्थिती आहे का खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा हाच कळत.
कुठे
हं दरेकरवाडीचा
कुठला रस्ता? दरेकरांच्या गावचाच?
गुडघे आवडले खड्डे पडलेले. जिल्हा परिषद एवढं भोगून चा चार वर्ष ग्रामपंचायत भोगून सुद्धा रोड पण नाही, पाण्याच्या सुविधा नाही. ठाकरवाडीला कमी कमी उन्हाळ्यात कधी कधी दोन दोन तीन तीन महिने पाणी नसते, ते खालून विहिरीवरून वाहतात अर्धा किलोमीटर.
तुमचं काय नाव?
पिंटू दरेकर.
म्हणजे भावकीला साथ नाही का?
भावकीला सात इथून मागं होती चार ग्रामपंचायत जिल्हा परिषद, पण जर विरोधात राहिले तर काम होणार नाही ना. वाडीचं काय होईल? वाडीचं भवितव्य पाहिजे ना. तुम्ही वाडीत जर घरच्या तुम्ही झेडपी सदस्य असून घरच्या टोपल्यात जर भाकर नाही, तुम्ही बाहेरच्यांना वाटता साकुरं कळंब चास तिकडं जर पैसे टाकता आणि दरेकरवाडीला जर एक रुपया नाही तर फायदा काय त्या राजकारणात राहून? आम्ही शेतकरी, आम्हाला काय राजकारणाचं घेणं देणं नाही. आम्हाला कामं झाली पाहिजे. आम्हाला काळेवाडी दरेकरवाडी आहे ना एक नंबर शुभकरण, आणि ते आम्हाला आत्ता कळाले आम्हाला कोणच्यातर्फे होणार आहे. तू ज्यावेळेस राष्ट्रवादीत होता त्यावेळेस आम्ही काही बोललो नाही. तू सेनेत गेला आम्ही राष्ट्रवादीतच थांबलो, पण आम्ही तरी तुला साथ दिली झेडपीच्या वेळेस मागच्या, पण ह्या वेळेस आमची शंभर टक्के साथ नसणार आहे. कारण तुझी जर कामच नाही, जिल्हा परिषद त्यांनी सांगावा पंतप्रधान योजनेतून जर पाणी योजना आणली ती काय तू नाही केली झेडपीतून, तू दुसरं काम दाखव ना सात वर्षात काग कागदीनुसार. कागद जर तुझ्या का असेल तर आम्हाला दाखव.
सातगाव पठारावर त्यांनी पाण्याची व्यवस्था केली नेण्याची.
मला काय आलं माहिती आहे का, त्यांनी त्या दिवशी टीका केली शिवाजीराव आढळराव साहेबांनी. आढळराव साहेबांचं राजकारणापेक्षा गाड्यावाल्यांवर जास्त प्रेमी. जयसिंग रेंडेलना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आम्ही गाड्यावाले पण आहे, आम्ही शेतकरी पण आहे, गाड्यावाले. तुम्ही गाड्यावाल्यांचा शिवाजी आढळरावांचा एवढा जीव आहे सातगाव पठारावरून, त्यांनीच पाण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यांना जागा इथं घोड नदीला तुकाराम काळ्यांच्या तिथं शेजारी भेटत नव्हती. तुकाराम काळ्यांनी सरपंचांनी ती जागा भेटून दिली, कारण आपले गावं सुधारली तर वरच्या पठार भागात पाणी भेटल. त्यांनी जागा भेटून दिली तुकाराम काळ्यांनी आणि ते पाणी पठारावर गेलं. साहेबांच्या माध्यमातून शिवाजीराव आढळराव पाटलांच्या माध्यमातून झालेले आहे, नामदार वळसे पाटलांच्या साहेब यांच्या माध्यम माध्यमातून झालेले आहे. देवीदास दरेकरांनी केलं असेल तर वीस टक्के दहा टक्के खारीचा वाटा असेल, पण खासदारकीचं हे काम कुठून होतं? दिल्लीतून. ते पाणी योजना दिल्लीतून झालेलं आहे. त्याची पूर्तता नाम शिवाजीराव आढळराव पाटील, नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी केलेली आहे.
मला सांगा, हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे,
शिवसेनेचा आहे, पण तुम्ही शिंदे गटात उभे राहिले ना, शिवसेनेच्या गटात कुठं उभे राहिले तुम्ही? शिंदे गटात आहे.
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेची शिवसेना ॲथोराईज आहे.
शिंदेची शिवसेना आहे. अहो येत तर खरी शिवसेना ही हृदय
खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची खरी शिवसेना उद्धव ठाकरेंची, आम्ही आजही तीच मानतो. आम्ही जसे कट्टर उद्धव ठाकरे गटाचे आहेत, पण जागा वाटपात चार जागा तिकडे गेल्या बाजूच्या घोडेगाव गटाला.
आज आम
आता जिल्हाध्यक्षांनी सुरेश भोर म्हणले बा घोडेगावात आपल्याला नाही सीट द्यायचं. मग नंदूभाऊ बोराडे आमचे म्हणले बा आपण घड्याळाला साथ देऊ. आमच्या सर्वानुमते ठरलं. मग त्याप्रमाणे आम्ही कैलास भाऊ आणि मंगलताईंच्या मागं आहेत.
जे आंबेगाव तालुक्यातील उद्धव ठाकरेंची शिवसेना मशालीसोबत आहे,
हां, काही कारणास्तव एबी फॉर्म नाही भेटला त्यांना.
पण घोडेगावची शिवसेना घड्याळासोबत आहे.
हो, आम्ही तर आहे
म्हणजे आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेनेमध्ये मेळ नाही.
नाही, मेळ नाही असं नाही, काही कारणास्तव एबी फॉर्म नाही भेटू शकला.
मान्य, परंतु तुमच्याकडची काही शिवसेना पूर्व भागातील तुतारी बरोबर आहे, मशालीसोबत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, त्यामुळं स्थानिक लेवललाच प्रत्येक वार्डनुसार थोडंफार रुटीन बदलतं. स्थानिक
दरेकरांनी रस्ते केले, पाणी योजना राबवली, आता त्या पठारावर पाणी नेलं.
केले
चांगल्याला चांगलं म्हणायला काय अडचण आहे?
नाही, चांगलं चांगलंच म्हणू, पण आता पिंटू तर बोलतोय ऐंशी टक्के काम खासदारांनी केलंय, के केंद्रातून आला निधी बोलतोय, बरोबर ना पिंटू?
हवा कोणाची
राष्ट्रवादी.
दादा? कोणाची हवा इकडे?
राष्ट्रवादी.
का बरं राष्ट्रवादीच?
राष्ट्रवादीचे भरपूर कामं झाले आहेत, विकास झालेला आहे भरपूर. आमदार दिलीप वळसे पाटलांनी भरपूर विकास केला आहे.
देवीदास दरेकरांनी काही केलं नाही?
ते जनतेला माहिती आहे. जनता सांगन, जनता सांगन तुम्हाला.
तुम्ही जनतेमध्ये येता ना, तुमचं काय नाव,
तुमचं संतोष विठ्ठल दरेकर, दरेकरवाडी.
गाव कुठलं? अरे मग आता भावकीला साथ द्यायची नाही का
हा जनतेचा विषय, हा
साहेब? आता तुम्ही भावकी आहे का नाही?
लोकशाही.
मान्य, पण गावातला वाद गावात मिटवला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे.
गावच्या माणसांनी गावचा विच विचार केला पाहिजे, वाडीचा विचार केला पाहिजे.
वाडीचा विचार नाही
वाडीचा विचार काय विचार केला नाही
रोड रस्ते.
रोड, रस्ते, पाणी, पाण्याचा प्रश्न, लाईटीचा प्रश्न, सौर,
म्हणजे भावकी नाराज,
आता हे जनतेला माहिती आहे सगळ्या.
तुम्ही नाराज.
मी तर नाराज आहेच आहे.
भाऊ कोणाची हवा घोडेगाव वाटत? कोणाची हवा?
बोला ना,
अहो दरेकरांची हवा की हुलेंची हवा, घड्याळाची हवा का धनुष्यबाणाची हवा?
पिंटू शेटला विचार.
तुम्ही तुम्ही तुमचं नाव काय,
नाही, आपल्याला नाही. पिंटू शेट.
बोला ना,
मुरकुटे, गणेश मुरकुटे,
गाव कुठलं?
बोला ना,
घोडेगाव.
घोडेगाव. आता घोडेगावमध्ये दरेकरवाडी का? दरेकरवाडीचा कल काय राहील
काय नाही सांगता येत, पिंटू शेटला माहिती सगळं.
तुम्हाला काय माहीत नाही का?
नाही नाही आहे ना.
मतदानाचा अधिकार आहे का? आता घड्याळ का धनुष्यबाण?
कोण आम्ही?
बोला की.
हो, तुम्ही तुम्हीच नाही थांबाव, त्यांच्यावर नका दबाव आणू ना, कदाचित ते धनुष्यबाणाच्या मागे असतील.
नाही, तसं नाही, आमचं काही नाही.
धनुष्यबाण की घड्याळ?
दरेकर ताई, अहो दरेकर ताई की हुले ताई?
आमचं नाही काही. आम्ही राजकारणात नसतो. आमचं शेती एक आहे, शेती एकच आहे.
कामाचं कोण?
हा,
कामाचं कोण, दरेकर ताई का हुले ताई? चला, वळसे पाटील की शिवसेना, घड्याळ की शिव धनुष्यबाण?
आपल्याला नाही सांगता येत राजकारण.
असं सांगता येणार नाही. बघा आता लोक सावध बोलतायत, कदाचित काही दहशत आहे का माहीत नाही. साहेब नमस्कार.
याला पण विचाराय बारीक पोराला.
नाही नको, तो बच्चे छोट्याला काय विचारणार अर्थ नाही. आता मला सांगा, मला जरा बसतो येतो इकडं. घोडेगाव गटामध्ये कोणाची हवा?
घोडेगाव गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जिल्हा परिषदचे उमेदवार मंगलताई हुले आणि पंचायत समितीचे उमेदवार कैलास काळे यांची हवा.
आता मला सांगा, देवीदास दरेकर याच्या अगोदर जिल्हा परिषद सदस्य होते, आता त्यांच्या अर्धांगिनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. ते जिल्हा प्रमुख आहे, त्यांनी निधी आणला, रस्ते केले, पठारावर पाणी न्यायला त्यांनी पुढाकार घेतला.
खरं तर ते जिल्हा परिषद सदस्य होते तुम्ही म्हणताय,
खोटं आहे का?
जिल्हा परिषद सदस्य आहेत ना ते, आम्ही नाही होते म्हणून आम्ही सांगतोय, परंतु त्यांनी जे सांगतायत ना, जे आमदार साहेबांनी जी कामं केली ना त्यांच्या त्या पुस्तिकेवर आहे.
होतेच ना. एखादं उदाहरण,
एखादं उदाहरण तुम्हाला म्हणजे बरीचशी आमदार साहेबांनी कामं केली ते त्यांच्या पुस्तिकेत आहेत.
एखादं उदाहरण
आता घोडेगावमधील जे रस्ता आहे, असे बरेचसे रस्ते आहेत का ते साहेबांनी आम्ही स्वतः मंजूर करून आणलेत घोडेगाव ग्रामपंचायतने. राम मंदिराच्या इथं <clears throat> पुस्तिकेत टाकलेत, दोन वेळा रस्ते केले, एकदा यांच्या काळात रस्ता झाला नाही. तो अलकाताई घोडेकर जिल्हा परिषद सदस्य आणि कैलास बुवा सदस्य असताना, पंचायत समिती सदस्य असताना दोन हजार तेरा चौदा साली झालं आणि एम यांनी त्यांच्या पुस्तकात छापले. कामं साहेबांची आणि पुस्तकेत तुमच्या. अरे खोटं बोला, रिटून बोला, किती खोटं बोला, काहीतरी त्याला लिमिटेशन. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हटले ते जिल्हा परिषद सदस्य होते. साहेब तुम्ही कोरोनाचा काळ महामारीचा पाहिलेला आहे. हे जिल्हा परिषद सदस्यांनी यांनी एखादा तरी कोणता माणूस हॉस्पिटलला घेऊन गेलेत असं एखादा माणूस दाखवा, नाही तर ह्या परिसरात ह्या सोमनाथ काळेंनी किती अग्निडाग दिलेत, कोणाला कोविड सेंटरपर्यंत नेलंय ही तुम्हाला ही जनता जनार्दन सांगेन, ही मी माझ्या तोंडाने सांगायची गरज नाही. मग हे जिल्हा परिषद सदस्य होते तर यांनी जनतेची सेवा करायला पाहिजे होती, यांनी काही कामं वगैरे काही केलेली नाही. खरं तर मूळतः हे ज्या नेत्यांनी म्हणजे अक्षरशः ज्यांनी आपल्याला मोठं केलंय त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसायचं काम केलंय.
कोणी मोठं केलं?
आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांनी मोठं केलंय, कैलासवासी रामशेठ काळे यांनी मोठं केलंय, आत्ता जे आमचे उमेदवार आहेत कैलासबाबा काळे त्यांनी त्यांना मोठं केलंय. ह्या काळा पूर्वीच्या काळामध्ये साधे सरपंच ज्या वेळेला झाले ना त्यावेळेला कैलासवासी रामशेठ आबा काळे त्यांच्याबरोबर होते. आणि यांनी दोन हजार बारा साली आमचे मार्गदर्शक दिलीप भाऊ काळे उभे होते आणि हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते. त्यावेळेला यांनी काय केलंय ना या घोडेगावनी चांगलं उघड्या डोळ्यांनी पाहिलं.
काय केलंय?
अहो खंजे म्हणजे विरोधात काम केलं.
पक्षाच्या राष्ट्रवादीत आणि काम कोणचं करतात? शिवसेनेचं. कैलास बोळे कैलास बुवा काळे त्या वेळेला शिवसेनेचे होते उमेदवार, त्यावेळेला यांनी दिलीप भाऊचं सोडून कैलास भाऊचं काम केलंय. रात्री एक आणि दिवसाही एक.
लोकशाही.
लोकशाही अशी म्हणजे तुम्ही एक शरद सहकारी बँकेवर संचालक आहात, जबाबदार माणूस आहात, म्हणूनच वळसे पाटील साहेबांनी त्यांना शरद बँकेवरून अकलपट्टी केली, काढून टाकलं.
त्यांनी राजीनामा दिला ना.
राजीनामा दिला नाही, काढून टाकलं. अजिबात नाही, त्यांना काढून टाकलं असं येते.
आता देवीदास दरेकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, एक चा एका पक्षाचे जबाबदार जिल्हा प्रमुख आहे, आपण त्यांना साथ दिली पाहिजे, व्यक्तिगत हेवेदावे दूर ठेवले पाहिजे.
सात शंभर टक्के दिली पाहिजे असं तुम्ही म्हणताय. मला एक कळत नाही, जिल्हा प्रमुख म्हणजे मोठा नेता आहे ना, मान्य आहे का नाही? मग जिल्हा प्रमुखाने निदान स्वतःच्या तालुक्यात सगळीच्या सगळी सीटं तर उभी केली पाहिजे शिंदे सेनेची. एक आणलाय आपल्या शरद पवार गटाचा, एक शिंदे गटाचा, एक माशालीचा, अशी भेसळ केली नाही. भेसळ कुठं चालते का सांगा, तुम्हीच बोला.
नाही, मग मला सांगा, त्यांनी सातगाव पठारावर पाणी नेण्यासाठी झेडपीच्या माध्यमातून पुढाकार घेतला, हे तर स्वीकाराल?
झेडपीच्या माध्यमातून ही हा पुढाकार त्यांनी नाही घेतला, याचा पाठपुरावा आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांनी केला. आज शिवाजीदादा आढळराव पाटलांचे पत्र आहेत, तुम्हाला ते दाखवतो. आणि हे पत्र ज्या वेळेला दाखवलं त्यावेळेला समजेल तुम्हाला, म्हणजे ते जे म्हणतायत मी केले मी केले याचे पुरावे तुम्हाला मी दाखवतो दोन मिनिटात, फक्त दोन मिनिटं वेळ द्या साहेब.
दरेकर गटनेते होते झेडपीला ना.
जरी ते गटनेते असले तरी त्याचा पाठपुरावा शिवाजीदादा पक्षाचे चांगल्या प्रकारे नेते होते, म्हणून हे सगळं.
दरेकर म्हणाले आढळरावांचा काही संबंध नाही, ती त्यांचं जे पत्र जोडलं ना ते आपण नॉमिनल जोडलं, त्याची तशी गरज नव्हती असं म्हणाले.
असं काय होत नाही. त्यांना गटनेतं कोणी केलं? ते ऑटोमॅटिक झाले का?
शिवसेनेने, शिवाजी आढळरावांनी.
शिवाजीदादांनी त्यांना गटनेतं केलं आणि म्हणून त्यांनी मग तेच सांगतो तुम्हाला, त्यांना जाणीव नाही. ज्या नेत्याने आपल्याला मोठं केलं त्याच नेत्याबद्दल अगदी खालच्या थराला जाऊन बोलताय तुम्ही, हे तुमच्या वागण्यातून दिसून येते. आणि तुम्ही काय जनतेची तर
तुमच्या तुमच्या घोडेगावच्या शिक्षण संस्थेला पण त्यांनी निधी जाहीर केला,
अहो ही तर खेदाची बाब, जे आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळावर मी खजिनदार म्हणून काम करतोय त्या संस्थेचं म्हणजे आम्ही तर त्या सोडून अख्ख्या संपूर्ण गावापुढं ज्या शाळेत आपण शिकलो त्या विद्यार्थ्यांपुढं सव्वीस जानेवारीचे दिवशी त्यांनी पाच लाख रुपये मंजूर केले हॉलसाठी आणि म्हटले दहा लाख रुपये मी वरती कॉलेजला देतो आणि पाच लाख रुपये खाली देतो.
कधी म्हणाले?
सव्वीस जानेवारीच्या दिवशी जवळजवळ तीन वर्षे झाली, एक रुपया अजून जमा केला नाही, एक रुपया दिला नाही, एक अक्षरशः फुटी कवडी दिली नाही.
या यंदाच्या अजून दिले नाही, कॉलेजनी मागणी केली नाही का?
आता ह्या बाबांनी मंजूर केली, आता कॉलेजनी काय मागणी करा, त्यांनी दिली म्हटले म्हटल्यावर द्यायला नको.
म्हणजे शब्दाला पक्के नाही,
अजिबात नाही पक्के.
पण त्यांनी जिल्हा परिषद सदस्य असताना या मतदारसंघामध्ये रस्ते आणले, रस्ते.
त्यांनी तुम्ही जे म्हणताय त्यांनी रस्ते आणले, ते जिल्हा परिषदमध्ये होते, पण त्यांनी आमचं म्हणणं आहे त्यांनी जरी कामं केली असतील, आता रस्ते आणले तर त्यांनी स्वतः माझ्यावर त्यांनी एक आरोप केला का मी ठेकेदार आहे. खरं ठेकेदार कोण आहेत हे तुम्हाला मी सांगतो. त्यांनी जे दाखवलेलं आहे आणि जे सांगतायत एक, करतायत एक, त्यांचा मुलगा ठेकेदार आहे, मुलाच्या नावावर एजन्सी. मी तुम्हाला दाखवू का?
दाखवा ना पुरावा.
एजन्सीचं नाव निळकंठ देवीदास दरेकर. हे बघा, पुणा जिल्हा परिषद बांधकाम विभाग, काळेवाडी.
कोण आहे निळकंठ दरेकर? कोण आहेत?
त्यांचे चिरंजीव आहेत, मुलगा आहे त्यांचा.
मुलगा आहे का?
आणि माझ्यावर आरोप काय करतात का जलजीवनच्या पाणी पुरवठ्याला मी मी माझी टेंडर हे ऑनलाईन टेंडर असतं, हे कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे हे काय आम्ही ठेकेदार असायचं काही कारण नाही. त्यांनी आरोप करताना माझं त्यांना चॅलेंज आहे, जर मी जलजीवनच्या योजनात जर मी ठेकेदार असेल तर त्यांनी प्रूव्ह करून द्यावा, त्यांनी तरी गाव सोडून जावा, नाही तर मी तरी गाव सोडून देईन.
कॅमेऱ्यासमोर बोलताय.
हा कॅमेऱ्यासमोर बोलतोय, त्यांनी प्रूव्ह करून द्यावा मी जलजीवनचा ठेके ठे जलजीवनचाच जाऊ दे, साध्या एखाद्या कंच्या याच्यात माझा जर ठेका असेल ना या याच्यामध्ये त्यांनी प्रूव्ह करून द्यावा, मी सांगन ते हरण साहेब.
आता भीमाशंकरचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी पुजाऱ्यांची काहीतरी बाबा भाविकांची मुजोरी होते, मग त्यांनी थोडं त्यांना शिस्त लावली.
शिस्त ही लोकां जनतेसाठी नाही लावली, यांना आरतीला त्या पुजारी असतात, शिस्तीत आरती व्हावी हा त्या पुजाऱ्याची भूमिका होती, म्हणून त्यांनी त्यांना बाहेर जायला सांगितलं. यांनी काय जनतेसाठी नाही. आणि हे कांच्या धुंदीत होते, काय केलं होतं त्यांचं त्यांना माहिती. त्यांनी पुजारी गरीब पुजाऱ्याला यांनी कधी मच्छर नाही मारला आणि त्या पुजाऱ्याला मारलो, गरीब पुजाऱ्याला मारलं त्यांनी. हा
पण पुजाऱ्यांची जर मुजोरी असेल भाविकांसोबत,
अहो पुजाऱ्याचे मजुरीचं काही कारणच येत नाही ना साहेब. त्यांनी एखाद्या सर्वसामान्य माणसाला काहीतरी बोलला असता, याचं कारण काय आहे? यांना फक्त म्हटले तुम्ही बाहेर व्हा. अरे सर्वसामान्य माणूस सारखा तुम्ही सारखा.
पुजाऱ्यांच्या आरेरावीचं तुम्ही समर्थन करता?
पुजाऱ्याच्या अरेरावी पुजाऱ्यांनी सर्वसामान्य माणसाला अरेरावी केली नाही, आमचं असं म्हणणं आहे. अरेरावी काय पुजाऱ्यांनी केली का त्यांना? नाही.
आरेकारे म्हणाले ना पुजारी, आरेकारे म्हणले ना, तू बाहेर नाही, तू बाहेर नाही.
हां त्यांना
शिवसेनेचा एक जिल्हा प्रमुख आहे, एक जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत, एक रिस्पेक्ट रिस्पेक्टफुली बोललं पाहिजे ना.
बर तुमचं म्हणणं तसं आहे. आणि मग जी बाहेर जनता जनार्दन ब उभी आहे त्यांचं काय हो? तुम्ही जिल्हा प्रमुख या या सर्वांना
सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. पण प्रश्न असा आहे, जर पुजारी काही वशिलेबाजी करत असेल, काही चुकीचं वागत असेल तर पुजाऱ्यांचं तुम्ही समर्थन करणार?
अजिबात नाही. तुम्ही असं प्रूव्ह करून द्यावा. पुजारी, तुम्ही ज्या पुजाऱ्याला मारहाण केली तो एकटा पुजारी होता बिचारा, त्याला लाथाबुक्क्यांनी मारलं, हे काय वागणूक बरोबर नाही. आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी तर नाही केलं.
पुजाऱ्यांनी पोलीस कंप्लेंट का नाही केली मग?
पोलीस कंप्लेंट केली, सगळी वाजली ना, सगळं त्यांनी त्यांनी दाबलं प्रकरण. आता जिल्हा परिषद तोंडावर आपली बदनामी होईल म्हणून त्यांनी ते दाब थांबवलं प्रकरण.
आता एक शेवटचा प्रश्न, शिवाजी आढळराव, दिलीप वळसे पाटलांच्या सहकार्यामधून देवीदास दरेकर राजकारणात पुढे गेले, पण त्यांनी सगळे राजीनामे देऊन टाकले. वळसे पाटलांमुळे आपण शरद बँकेत आलो, बाजूला झाले. शिवाजी आढळराव यांनी त्यांना काही सहकार्य केलं असेल ते त्यांच्यापासून दूर झाले. ते सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत हे पहिले राष्ट्रवादीचे होते आणि आता ते एकनाथ शिंदेच्या शिंदे शिंदे सेनेमध्ये आहेत, तर त्याच्याशी काय तर त्यांचा प्रश्न आहे ना.
त्यांच्या कामाच्या जोरावर मतदारांचा प्रतिसाद त्यांच्या अर्धांगिनीला जास्त पाहायला मिळतो.
तुम्हाला हे सात तारखेला बघायला मिळेल. दुसरी गोष्ट, यांनी हातामध्ये गंडेदोरे बांधायचे, कपाळाला गंध लावायचा आणि काय काय छंद करायचा हे सगळं घोडेगावकरांना आणि परिसराला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. या अगोदर हे जिल्हा परिषदचे एक सात आठ वर्षापूर्वी जिल्हा परिषद सदस्य झाले. आमचं शेजारचं गोनवडी गाव आहे, त्या गोनवडी गावामध्ये जाऊन म्हटले होते पंगत देतो आणि मारुतीरायाला गादा देतो. आता ती गादा आठ वर्षांनी आणून दिली. कबूल कधी केली? पहिल्यांदा एक सात आठ वर्षापूर्वी त्यांनी गदा कबूल केली आणि आत्ता गदा नेऊन देतात. हे कितपत बरोबर आहे ते तुम्ही मला सांगा.
पण दातृत्व तर आहे ना.
आठ वर्षाचं दातृत्व तुम्ही जिल्हा परिषद लढवली आठ वर्षापूर्वी, आठ वर्षांनी तुम्ही दातृत्व दाखवता. आता आता तुम्ही काय करा, आता आत्ताची कंडिशन सांगू तुम्हाला काय करतात. रात्रीच्या क्रेसेंटच्या गाड्या, रात्रीच्या खाडी, रात्रीच शेड उभं होत रात्रीत. अहो मग तुम्ही एवढे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं ना, मग तुम्ही रात्री रुत्रीचं टाका नाही पाहिजे. तुम्ही स्ट्रॉंग भूमिकेमध्ये मतं मागितले पाहिजे. एक रुपया नाही मी काम केलंय, मग काला रात्रीची क्रॅसेंटची गाडी, खडीची गाडी, मुरमाची गाडी काला पाहिजे? हे बरोबर आहे का नाही?
घोडेगाव जिल्हा परिषदेमधल्या मतदारांना यांनी यांचं मत मांडलं, बाकीच्यांनी बाकीच्यांचं मत मांडलं. तुम्ही कोणाला निवडून द्यायचं अला का बला तुम्ही ठरवा, परंतु जो कामाचा आहे, जो आपले प्रश्न सोडविल, जो आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल अशाच माणसाला मतदान करा. या निवडणुकीच्या लोकशाही उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा, प्रशासनाला सहकार्य करा. अच्छा, काय
अजून एक प्रश्न असा आहे, त्यांनी एक आमच्यावर घोडेगाव ग्रामपंचायतीवर एक आरोप केला का यांना साधी नळ योजना नीट राबवता येत नाही. मी पहिल्यांदा असं सांगतो का त्यांनी ते सरपंच असताना तीन नळ पाणी पुरवठा योजना राबवल्या काळेवाडी दरेकरवाडीची, आणि योजना नुसती कागदावर, पैसे बिलं काढल्यात, लय खेदाची बाब आहे.
कुठल्या गावचे सरपंच होते? तुम्ही आरोप कॅमेऱ्यासमोर करताय, जर आरोप खोटा निघाला तर तुमच्यावर आबरूनुकसानाचा दावा ते ठोकू शकतात.
शंभर टक्के. कांताराम तात्याबा काळे, घोडेगावचे ग्रामस्थ, इनाम वस्तीतले राहणारे, ते लोक आयुक्तामध्ये त्यांनी तक्रार नेलेली आहे त्यांची. तुम्ही नसेल तर मी तुम्हाला गाडीवर चला, कांताराम तात्यांच्या घरी नेतो, दाखवतो. यांनी तीन तीन योजना राबवल्या, एकही नीट नाही.
तक्रार केली म्हणजे ते सगळंच खरं आहे असं नाही ना, तक्रार कोणीही करू शकतं ना.
अहो तक्रार हे आमचं काय म्हणणं आहे, विहीरच खोदली नाही आणि विहिरीचे पैसे काढले. काय दावा करायचा आहे करू द्या आमच्यावर. त्यांनी खटकाळीमध्ये जा, अजून बोर आम्हाला म्हणतात घोडेगावचं पाणी नीट पिती नाही. अहो ही झाली लोक जनता बोरचं पाणी पितात, तिथं पाणी तुम्हाला देता आलं नाही, तू बाकीचं काय वालगावणे करता तुम्ही?
मतदारांना योग्य निर्णय घ्या. तुम्ही दरेकरांना निवडून द्यायचं का हुलेंना निवडून द्यायचं तुम्ही ठरवा. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो, जो कामाचा आहे, जो सर्वसामान्य माणसाला न्याय देतो, सुखदुःखामध्ये सहभागी होतो, त्यांना साथ द्या. आणि या निवडणुकीच्या लोकशाही उत्सवामध्ये अधिकाधिक लोकांनी बाहेर पडून मतदान करा, असंच विघ्नहर टाइम्सचं आवाहन आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, घोडेगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.